महाराज त्याच्यामुळे जगला, त्याच्यामुळे मोठा झाला. काय काय म्हणले, तो एक वक्ता म्हणला या जगात देवच नाही. दोन तास व्याख्यान केलं मग देव नाही देव नाही, परमार्थ नाही परमार्थ नाही, साधू नाही साधू नाही, ऋषी नाही ऋषी नाही, तपी नाही तपी नाही, गाथा नाही गाथा नाही, ज्ञानेश्वरी नाही ज्ञानेश्वरी नाही, हरिपाठ नाही हरिपाठ नाही, देव नाही देव नाही. दोन तास व्याख्यान केलं. तो म्हणला या जगात देवच नाही. त्याचं व्याख्यान संपलं आणि आम्ही चार दोन लोक त्याच्याजवळ गेलो. म्हणलो सर जय हरी, कुठून आला? म्हणजे धुळ्यावरनं. म्हणलो विषय काय तुमचा? ते म्हणे या जगात देवच नाही. म्हणलो काय विषय? म्हणजे या जगात देव नाही. म्हणलो लय भारी बोलला, लय छान बोलला. तो म्हणे देवाची कृपा आहे म्हणून बोललो. आता ज्याला कळलं त्याला कळलं, लय परफेक्ट कळलं. काय म्हणत होता दादा दोन तास या जगात देवच नाही म्हणला. म्हणलं लय भारी बोलला, लय छान बोलला, तुला शंभर पैकी शंभर मार्क द्यावा लागेल. तो म्हणला देवाची कृपा आहे म्हणून लय भारी बोललो. आता मला सांगा, ज्याला देव मान्य नाही त्याला सुद्धा देव मान्यच करावा लागतो. काही काही तर असे लबाडे. आता खोटं बोललाय का महाराज? जर दुःख आलं, संकट आलं नाही एखादं, फार देवा पुढं घुमायचे ना देव. खरंय का खोटे? आणि दोन चार लाख कांद्याचे होऊ द्या बरं, देव चिंतेची गाठही नाही भेटही नाही महाराज. सगळे लबाड जणी. पण जीवनामध्ये ऐका, तुमच्या माझ्या समोर जर देव आला, विचार करा बरं का, तुमच्या माझ्या समोर जर देव आला आणि देवानं जर विचारलं या जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे, तुम्ही काय उत्तर द्याल बरं? देवानं जर विचारलं या जगात सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे, एका बाजूला आईबाप आहे आणि एका बाजूला देव आहे, मग तुम्ही मला सांगा आईबाप श्रेष्ठ का देव श्रेष्ठ?